नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर. मी SHAM INGALE तुमचं स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आजचा विषय आहे नियती. बाहेर पाऊस चालू असेल, तुम्हाला पावसाचा आवाज येत असेल त्याबद्दल माफ करा. तर आजचा विषय असा आहे की नियत आणि नियती यात काय अंतर आहे. नियत साफ ठेवली तर नियती तुम्हाला साथ देईल. नियती म्हणजे प्रकृती, प्रकृतीचा नियम, लॉ ऑफ अट्रॅक्शन याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शन कसं काम करते? इको साऊंड तर तुम्ही ऐकलाच असेल की तुम्ही जर एक आवाज दिला तर तुम्हाला 4-5 आवाज परत येतात. त्याच प्रकारे लॉ ऑफ अट्रॅक्शन आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शनचं काम तसंच आहे. तुम्ही एक चांगलं काम केलं तर तुम्हाला त्या बदल्यात चांगले 4-5 चांगले ऑफर मिळतील. तुमची नियत साफ ठेवली तर नियती तुम्हाला नक्की साथ देते. उदाहरणार्थ सांगतो, तुम्ही एखाद्या दुकानात गेले, तुम्ही काही वस्तू घेतल्या, ती वस्तू जर 100 रुपयाच्या झाल्या आणि तुम्ही त्याला 100ची नोट दिली, त्याने तुम्हाला 100 रुपये तर वापस दिलेच, वरून काही जे जेवढा हिशोब झाला असेल तेवढे पैसे वापस दिले. तर तुमचं काम आहे की त्याला सांगणं की तुमचा हिशोब चुकला, मी तुम्हाला 100चीच नोट दिली. पण काही काही लोकं तसे करत नाही. काही काही लोकं काय करते, 100ची दिली आणि 200 वापस भेटायला लागले का, घाल खिशात. हो, त्याचा हिशोब वर ठेवला जाते. एक अकाउंट आपलं दुसरं बी आहे, प्रकृतीचं अकाउंट आहे. त्या प्रकृतीच्या अकाउंटमध्ये पूर्ण हिशोब ठेवला जातो आणि प्रकृती तुमची हे परीक्षा घेत असते की या व्यक्तीजवळ कोणते गुण आहे. तुमची जर नियत चांगली असली, तुम्ही जर त्या व्यक्तीला ती 100च्या जागी जेवढे पैसे वापस जास्तचे आले तेवढे जास्तचे देऊन टाकले तर त्या प्रत्येकाचा या दुप्पट तिप्पट चौपट म्हणा तेवढे पैसे तुम्हाला कुठून तरी वापस परत मिळतील. त्याला म्हणतात नियती, प्रकृती. नियत साफ ठेवली की तुम्हाला प्रकृती ॲटोमॅटिक मदत करते. तुम्हाला तसे समोरून ऑफर येतात, कामाचे ऑफर म्हणा, तुम्हाला कुठून तरी पैसा मिळतो म्हणजे मिळतो. म्हणून नियत साफ ठेवा, नियती तुम्हाला नक्कीच साथ देईल. चांगल्या मार्गाने पैसा कमवायचा, वाईट मार्गाने पैसा कमावायचा नाही. जर वाईट मार्गाने पैसा कमावला तर त्याच्या चारपट तुमचा चालला जाईल. प्रकृतीचा नियमच आहे, तुम्ही एक काम चांगलं केलं तुम्हाला 4 त्याच्यात ऑफर मिळतात. <coughs> मित्रांनो, नियत हे माणसाच्या विचारावर असते. तुमचे विचार जर चांगले ठेवले, बाहेर खूपच जोराचा पाऊस चालू आहे, आज व्हिडिओ कॅन्सलच करायला हवा होता, पण बरं असो. तर मित्रांनो, तुमची जर नियत चांगली असली आणि ते नियत तुमची तुमच्या विचारावर चांगली होते. तुमचे विचार जर शुद्ध असले तर तुमची नियत ऑटोमॅटिकली चांगली होते. एखादी परस्त्री आली तर तिच्याकडं मातेसमानच बघितलं पाहिजे. जर तुमचं लग्न झालं असेल तर, नसेल झालं तर बहिणीसारखं पहा, एक सोडून द्या तुमच्यासाठी. आणि प्रत्येक स्त्रीकडं आपण त्याच नजरेनं बघतो हे मात्र चुकीचं आहे. तुमची नियत जेवढी चांगली असेल तेवढी प्रकृती तुम्हाला साथ देते. त्यामुळं प्रत्येकाकडं समान नजरेनं बघा, समान दृष्टिकोनातून पाहायला शिका, चांगलेच चांगलं कामं एकमेकाची मदत करण्याचं शिका. जेवढी तुम्ही दुसऱ्याची मदत कराल तेवढी तुम्हाला दुसरीकडून मदत मिळेल, चारपट मदत मिळेल. म्हणून तुमची नियत चांगली ठेवा, नियती तुम्हाला नक्की साथ देईल. मित्रांनो, तुमची नियत चांगली ठेवण्यासाठी एकमात्र उपाय म्हणजे रामनाम. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, तुम्ही हवं तर दुसरं कोणतं घेऊ शकता, पण मी एक मला ज्याचा अनुभव आहे ते मी सांगतो. प्रभू श्रीरामाचं नाव हे तुम्हाला जीवन जगण्यात सर्व प्रकार सहायता करण्यास परिपूर्ण आहे. म्हणून राम नाम जपत राहा, कोणत्याही परिस्थितीत राहा, पण रामनामाशिवाय पर्याय नाही. रामनाम जर जपत राहिलं तुमचे विचार शुद्ध होतात आणि विचार शुद्ध राहिले की तुमची नियत साफ राहते आणि नियत साफ राहिली की नियती तुम्हाला नक्की साथ देते. आजच्या व्हिडिओचा पर्पजच हा होता की तुमची नियत कशी तुम्ही साफ ठेवू शकता. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका. आजचा विषय आवडला असेल तर हा व्हिडिओ शेअर करा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये.